नमस्कार, स्वागत आहे आपल्या मराठी चित्रपट दुनिया या मराठी मोबाईल चॅनलवर. खूप दिवसांनी आपल्या चॅनलवर नवीन व्हिडिओ घेऊन आलोय. नवीन वर्षाची सुरुवात झाली आहे, सर्वांना नऊ वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आपण सुद्धा आपल्या चॅनलची नवीन सुरुवात करत आहोत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलला सपोर्ट करा ही एक विनंती. चॅनलवर मी तुमच्या सर्वांसाठी नवीन गोष्टीबद्दलची माहिती, box office collection, upcoming movies, Marathi चित्रपट दुनियेतील अपडेट आणि माहिती देणार आहे. तर आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे नुकताच रिलीज झालेल्या मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी या मराठीतील मोस्ट अवेटेड सिनेमाच्या तीन दिवसांची कमाई आणि बजेटबद्दलची माहिती. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी सिनेमा प्रदर्शित होत असल्याने बॉक्स ऑफिस कलेक्शनबद्दलही बरीच उत्सुकता होती. चित्रपटासाठी प्रेक्षक खूप उत्साही, एक्साइटेड होते, कारण चित्रपटाचे दिग्दर्शक आणि कलाकार तसेच पोस्टर आणि ट्रेलरने चित्रपटाबद्दल एक एक्साइटमेंट निर्माण केली होती. एक जानेवारी दोन हजार पंचवीसला सिनेमा रिलीज झाला, पण सिनेमा प्रेक्षकांच्या अपेक्षेस खरा उतरला नाही. चित्रपटाला मिक्स टू पॉझिटिव्ह रिव्ह्यू मिळाले. चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत परेश मोकाशी, तर चित्रपटाचे दिग्गज कलाकार मंडळी आहे Prashantdamle, वैभव मांगले, आनंद इंगळे, गीतांजली कुलकर्णी, दीप्ती लेले असे कलाकार आहेत. आता पाहूया चित्रपटातील स्क्रीन्स आणि शो बद्दल. काही रिपोर्टनुसार सिनेमाने चांगली ॲडव्हान्स बुकिंग केली होती. प्रदर्शनापूर्वी सिनेमाला उत्तम प्रतिसाद मिळाला होता. महाराष्ट्रभर सिनेमाचे तब्बल शंभर शो आधीच बुक झाले होते. तसेच इतर राज्यांसह अमेरिका, कॅनडा, ऑस्ट्रेलिया चित्रपटाला चांगला प्रतिसाद मिळाला. आता पाहूया सिनेमाच्या बजेट आणि तीन दिवसांची कमाई, बॉक्स ऑफिस कलेक्शनची माहिती. चित्रपटाला रिलीज होऊन जवळपास चार ते पाच दिवस झाले, पण चित्रपटाची बॉक्स ऑफिस कमाईची चार दिवसांची ऑफिशियल माहिती कुठे उपलब्ध नाही. आतापर्यंत फक्त दोन दिवसांची बॉक्स ऑफिस कमाईची माहिती समोर आलेली आहे. तर चला जाणून घ्या कमाईबद्दलची माहिती. रिपोर्टनुसार सिनेमाला एक चांगली ओपनिंग मिळाली. सिनेमाला पहिल्या दिवशी जवळपास एकसष्ट ते सत्तर लाखांची कमाई केलेली आहे. दुसऱ्या दिवशी चित्रपटाने फक्त सोळा लाखांची कमाई केली. दोन दिवसात चित्रपटाची सत्याहत्तर ते शहाऐंशी लाखांची कमाई झालेली आहे. आणि विकिपीडियानुसार सिनेमाने पहिल्या दोन दिवसात जवळपास एकूण एक कोटी वीस लाखांची कमाई केलेली आहे आणि ही एक डिसेंट कमाई आहे. आता पाहूया चित्रपटाच्या बजेटबद्दलची माहिती. रिपोर्टनुसार हा एक बिग बजेट सिनेमा आहे. चित्रपटाचे साधारण बजेट सात कोटी रुपये आहे. सात कोटीच्या बजेटमध्ये बनलेल्या चित्रपटाने पहिल्या दोन दिवसात फक्त एक कोटी वीस लाखांची कमाई केलेली आहे. तर ही होती मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी सिनेमाची पहिल्या दोन दिवसांची दमदार कमाई. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.